तर आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी आहे उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्या संदर्भात. उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांची नवी दिल्लीमध्ये बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. Devendra Fadanvis हे भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेणार आहेत. नवी दिल्लीमध्ये उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांची बैठक होणार आहे. जय महाराष्ट्रला सूत्रांनी ही माहिती दिली आहे. भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांची भेट Devendra Fadanvis घेणार आहेत. ही भेट नेमकी कशासाठी असेल आणि बैठक कशासाठी असेल, या बैठकीमध्ये कोणती चर्चा होणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. जय महाराष्ट्रला सूत्रांकडून ही माहिती मिळालेली आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis हे नवी दिल्लीमध्ये बैठक घेणार आहेत. भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांची ते भेट घेणार आहेत. त्यामुळे नेमकं या भेटीदरम्यान कोणत्या चर्चा होतात, बैठकीमध्ये कोणत्या चर्चा होतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल आपल्याशी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांची नवी दिल्लीमध्ये बैठक आयोजित करण्यात आली आहे. कोणते मुद्दे या बैठकीमध्ये चर्चिले जाणार या संदर्भात काही माहिती आहे का?
नक्कीच जान्हवी, काही दिवसापासून राजकीय ज्या घडामोडी आहेत त्या खूप वेगाने वाढत चालल्या आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रात भाजपाला जे अपयश मिळालं होतं त्या संदर्भात उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी मागे आपली इच्छा जाहीर केली होती की मला या उपमुख्यमंत्री पदापासून कार्यमुक्त करा, माझी अशी इच्छा आहे आणि मला भाजप या संघटनेत आपल्या सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करायचं आहे आणि त्याच अनुषंगाने ही बैठक असल्याचं समजलं जात आहे. भाजपचे नेते अमित शाह, गृहमंत्री, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, Maharashtra प्रभारी संतोष BL Santosh यांची जी बैठक आहे ती महाराष्ट्र कमिटी कोर सोबत असणार आहे. आणि त्याचबरोबर येत्या काही दिवसामध्ये विधानसभेची जी निवडणूक आहे त्या संदर्भातही याबाबत चर्चा होऊ शकते. आणखीन काही भाजपाला जो लोकसभेत जो फटका बसला या विषयांवरही या संदर्भात सगळ्या चर्चा होऊ शकतात.
जी, अगदीच महेंद्र, या बैठकी संदर्भात माहिती घेतच राहू. आणखी एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.